माझी शाळा. माझे नाव गौरव आहे. मी इयत्ता चौथीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा चाचडगाव आहे. माझी शाळा स्वच्छ आणि सुंदर आहे.
छान.
माझी शाळा मराठी शाळा. मला माझ्या शाळेचा अभिमान आहे. आमच्या शाळेत पहिली ते सातवी पर्यंत वर्ग आहेत.
छान.
आमच्या टीचर आमच्यासाठी खूप मार्गदर्शन करतात.
छान.
माझ्या शाळेत आम्हाला गणवेश, बुट, पाठ्यपुस्तक आणि खाण्यासाठी केळी, अंडी, बिस्किट या साऱ्या वस्तू मिळतात.
छान.
माझ्या शाळेची पटसंख्या दोनशे तीस आहे. माझ्या शाळे माझ्या शाळेभोवती झाडे आहेत. आमच्या शाळेत आम्हाला खूप शिकवतात, म्हणून मी दररोज शाळेत येतो.
छान.
आमच्या शाळेत स्पेलिंग बी, मॅथ बी आणि अशा वेगवेगळ्या उपक्रम राबवतात.
छान.
माझ्या शाळेत दर्जेदार शिक्षण मिळते.
छान.
आमच्या वर्गात मुलं मुली खूप हुशार आहे.
छान.
माझ्या शाळेतले सर्व शिक्षक खूप हुशार आहेत.
छान.
माझ्या वर्गात वेगवेगळे चित्र आहे. माझ्या शाळेत कॉम्प्युटर आणि सगळ्या वर्गात टी व्ही आहे.
छान.
माझी शाळा डिजिटल आहे.
छान.
मला माझी शाळा खूप आवडते.